भारतापासून अडीच हजार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या उझबेकिस्तानातल्या ताश्कंदमधल्या एका हॉटेलच्या रूममध्ये रात्री दीड वाजता भारताचे पंतप्रधान Lal Bahadur Shastri यांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला. ती तारीख होती अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पार्थिव शरीराजवळ सर्वात अगोदर पोचलेल्या काही व्यक्तींच्यापैकी एक होते पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष जनरल अयूब खान. पण तरीही भारतात या प्रकरणाची कोणत्याही प्रकारची चौकशी केली गेली नाही. रात्री बारा वाजेपर्यंत अत्यंत ठणठणीत आणि अत्यंत खुश असणारे Lal Bahadur Shastri अचानक हार्ट अटॅकने गेले कसे असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला. भारतात त्यांचं पार्थिव शरीर आणल्यानंतर त्यांच्या पत्नी ललिता देवींनी सर्वात अगोदर प्रश्न विचारला की जर त्यांचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला असेल तर त्यांचं शरीर असं निळं का पडले? त्यावर त्यांना कोणतंही उत्तर देण्यात आलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लालबहादूर शास्त्रींच्या डोक्याच्या मागे एक जखम झाली होती, त्या जखमेतून रक्त वाहत होतं. लालबहादूर शास्त्रींची गांधी टोपी रक्तानं माखलेली होती. प्रश्न असाही विचारण्यात आला की हार्ट अटॅकने मृत्यू झालेल्या माणसाची डोक्यावरची टोपी लाल होण्याचं कारण काय? असे प्रश्न अनेक होते, पण लालबहादूर शास्त्रींचा मृत्यू कसा झाला हे आज देखील कुणालाही सांगता येत नाही, कारण या देशात पूर्णपणे अशी चौकशी या प्रकरणाची कधीच झाली नाही. त्यांचा मृत्यू नैसर्गिक होता असंच सांगण्यात आलं, पण प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया काय घडलं होतं लालबहादूर शास्त्रींच्या बरोबर त्या रात्री. लालबहादूर शास्त्रीजींच्या मृत्यूबद्दल anuj dhar यांनी एक पुस्तक लिहिलंय. त्या पुस्तकाचं नाव आहे Your Prime Minister is Dead. आपण हा सगळा इतिहास त्यांच्या याच पुस्तकातून लिहिलेला पाहणार आहोत. सर्वात आधी पाहूया Lal Bahadur Shastri ताश्कंदला का गेले होते. ताश्कंद हे उझबेकिस्तानातलं प्रमुख शहर. तेव्हाचं उझबेकिस्तान हे यू एस एस आरचा पार्ट होतं. आपण जेव्हा जेव्हा या व्हिडिओमध्ये यू एस एस आरचा उल्लेख करणार आहोत तर यू एस एस आरच्या ऐवजी आपण रशिया असं म्हणूया, कारण यू एस एस आरचा सर्वात मोठा घटक रशिया होता. तर घटना अशी होती की एकोणीसशे पासष्टचं भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं. त्या युद्धानंतर समझोता करण्यासाठी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशाचे राष्ट्रप्रमुख या दोघांनीही ताश्कंदला यावं, म्हणजेच यू एस एस आरमध्ये रशियामध्ये यावं आणि यावर समझोता करावा असं रशियाचं म्हणणं होतं. रशियाचे तेव्हाचे अध्यक्ष अलेक्सी कोसिजिन यांनी या समझोत्यासाठी पुढाकार घेतला होता आणि याच समझोत्यासाठी पाकिस्तानचे अयूब खान आणि भारताचे Lal Bahadur Shastri असे दोघेजण देखील ताश्कंदला गेले होते. ताश्कंदमध्ये भारतानं या समझोत्यावर मनात नसताना देखील सह्या केल्या. Lal Bahadur Shastri या समझोत्यासाठी मनापासून तयार नव्हते, पण तरीही त्यांनी या करारावर दहा जानेवारीच्या दुपारी चार वाजता सह्या केल्या.
या करारानुसार भारतानं पाकिस्तानची जिंकलेली भूमी म्हणजे हाजी पीर वगैरे पाकिस्तानला परत द्यावी लागली. लालबहादूर शास्त्रींच्या बरोबर भारताचे संरक्षण मंत्री, संरक्षण सचिव तसेच भारत सरकारातले साठ ते पासष्ट महत्त्वाचे लोक ताशकंदला गेले होते. लालबहादूर शास्त्रींनी चार वाजता करारावर सह्या केल्या. त्यानंतर रात्री आठ वाजता ते अलेक्सी कोसिजिन यांनी ठेवलेल्या एका पार्टीसाठी निघून गेले. पार्टीमध्ये त्यांनी थोडंफार काहीतरी खाल्लं. त्यानंतर रात्री दहा वाजता ते आपल्या घरी परत आले. परत आल्यानंतर रात्री दहा वाजता त्यांनी पार्टीमध्ये थोडंसं खाल्लेलं असल्यामुळं अगदी थोडंसंच असं काहीतरी आपल्या घरी येऊन देखील खाल्लं आणि त्याच्यानंतर ते आपल्या कामासाठी निघून गेले. ताशकंदमध्ये शास्त्रीजींच्यासाठी एक स्वतंत्र बंगला होता, तर त्या बंगल्यापासून थोड्या अंतरावर भारत सरकारातले इतर मंत्री आणि महत्त्वाचे अधिकारी राहत होते. त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारची सोय केलेली होती. रात्री साडेदहा वाजता त्यांनी आपल्या पत्नीला भारतात फोन केला. त्यांनी आपल्या पत्नीला विचारलं की या ताशकंद कराराबद्दल भारतातल्या लोकांचं काय मत आहे. ते विचारल्यानंतर थोड्या वेळानंतर ते आपल्या कामाच्या खोलीत निघून गेले. तिथं त्यांनी पुढच्या दोन तासांसाठी काम केलं. त्यानंतर रात्री साडेबारा वाजता ते झोपण्यासाठी निघून गेले. झोपण्यासाठी जायच्या अगोदर त्यांनी थोडं पाणी पिलं, त्याचबरोबर त्यांनी थोडं दूध देखील घेतलं. रात्री साधारण एक वाजून वीस मिनिटांनी त्यांना अचानक जाग आली. ते थोडेसे घाबरल्यासारखे दिसत होते. त्यावेळी त्यांच्या डॉक्टरांना बोलवण्यात आलं. त्यांचे डॉक्टर आर एन चुग तिथं आले आणि त्यांनी लालबहादूर शास्त्रींच्यावर काही प्रथमोपचार केले आणि त्यांना पुन्हा झोपायला सांगितलं. पुन्हा झोपल्यानंतर पुढच्या दहाच मिनिटांनी शास्त्रीजींना खूप मोठ्यानं खोकला आला. ते जोराजोरात खोकायला लागले आणि त्याचवेळी एक वाजून तीस मिनिटांनी शास्त्रीजींचा मृत्यू झाला. त्यानंतर तिथं लगेचच रशियातले पाच डॉक्टर आले. त्यांनी देखील सर्व काही तपासण्या केल्या. त्यांनी असं डिक्लेअर केलं की शास्त्रीजींचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे. त्यानंतर लगेचच तिथं भारतातले पदाधिकारी, त्याचबरोबर रशियाचे राष्ट्राध्यक्ष अलेक्सी कोसिजिन आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान देखील आले. त्यानंतर अनेक लोक त्या ठिकाणी आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लालबहादूर शास्त्रींचं पार्थिव भारतात दिल्लीला आणण्यात आलं. शास्त्रीजींच्या मृत्यूनं संपूर्ण भारत शोकसागरात बुडून गेला. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांचं पार्थिव शरीर भारतात आणण्यात आलं,
त्यांच्या पत्नीनं पाहिलं की त्यांचं शरीर संपूर्णपणे निळं पडलेलं आहे.
त्यांच्या शरीरावर काही काळे डाग देखील होते. त्याचबरोबर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या डोक्याच्या मागं एक जखम होती ज्यामधून रक्तस्राव होत होता. त्यांनी हे मान्य करायला नकार दिला की त्यांचा मृत्यू हार्ट अटॅकने झालाय.
त्याचबरोबर लालबहादूर शास्त्रींच्या आई देखील त्यावेळी जिवंत होत्या, त्या देखील म्हणाल्या की माझ्या मुलाचा मृत्यू हा विषप्रयोगाने झालाय. त्यांनी भारत सरकारकडे मागणी केली की त्यांचं पोस्टमार्टम करावं आणि सत्य समोर यावं. पण भारत सरकारनं सांगितलं की इथं कुठल्याही पोस्टमार्टमची गरज नाही, त्यांचा मृत्यू नैसर्गिक आहे आणि त्यामुळं त्यांचा अग्निसंस्कार केला गेला. लाल बहादूर शास्त्री अनंतात विलीन झाले. पण जसे दिवस गेले तसे अनेक प्रश्न याभोवती निर्माण झाले ज्याची उत्तरं आज देखील मिळाली नाहीत. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे लाल बहादूर शास्त्रींचे स्वयंपाकी म्हणजे कुक असणारे रामनाथ यावेळी त्यांच्याबरोबर नव्हते. त्यांच्याबरोबर यावेळी होते रशियातले भारताचे राजदूत टी एन कौल यांचे स्वयंपाकी जान मोहम्मद. लाल बहादूर शास्त्रीजींना रात्रीचं शेवटचं जेवण आणि दूध याच जान मोहम्मद यांनी दिलं होतं. त्यामुळं प्रश्न जान मोहम्मद यांना देखील विचारायला हवा होता, पण जान मोहम्मद यांची कोणत्याही प्रकारची चौकशी आज तागायत झाली नाही. त्यांचा कुक किंवा स्वयंपाकी का बदलण्यात आला हे देखील सांगण्यात आलं नाही. तसंच भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांच्या पत्नी नेहमी त्यांच्याबरोबर प्रत्येक दौऱ्यात असायच्या. यावेळी मात्र ताश्कंदच्या दौऱ्यामध्ये ललिता देवींना सुरक्षेच्या कारणास्तव जाऊन देण्यात आलं नव्हतं. हे का ते देखील शेवटपर्यंत कळलं नाही. एकोणीसशे सहासष्टमध्ये मुंबईतल्या ब्लिट्झ नावाच्या मॅगझिननं असा दावा केला की शास्त्रीजींची शेवटची इच्छा होती भारत आणि पाकिस्तान यांच्यात शांतता समझोता व्हावा आणि त्यासाठी त्यांनी एक शेवटचं पत्र आपल्या जवळच्या व्यक्तीला लिहिलं होतं. त्यामध्ये त्यांनी हे लिहिलं होतं की हा शांतता करार होणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. हे ब्लिट्झ मॅगझिन एक प्रो रशिया मॅगझिन होतं. त्याचवेळी मुंबईतून निघणारं दुसरं एक महत्त्वाचं मॅगझिन ज्याचं नाव होतं मार्च ऑफ the nation, ते मॅगझिन चालवत होते स्वतंत्र भारत पार्टीचे खासदार पिलू मोदी. या पिलू मोदींच्या मार्च ऑफ the नेशननं असं म्हटलं की हे जे पत्र ब्लिट्झ मॅगझिन कोट करत आहे ते पत्रच मुळात खोटं आहे. असं कोणत्याही प्रकारचं पत्र लाल बहादूर शास्त्रींनी लिहिलेलंच नव्हतं. थोडीशी प्राथमिक चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की खरोखरच लाल बहादूर शास्त्रींनी अशा प्रकारचं कोणतंही पत्र आपल्या मृत्यूच्या अगोदर लिहिलंच नव्हतं. तेव्हा मग पिलू मोदींनीच हा प्रश्न विचारला की जर लाल बहादूर शास्त्रींनी असं पत्र लिहिलं नव्हतं तर पंतप्रधानांच्या नावानं अशा प्रकारचं खोटं पत्र कोण लिहू शकतं? आणि याचं उत्तर हे आहे की पंतप्रधानांच्या नावानं असं खोटं पत्र तोच लिहू शकतो ज्याला खात्री आहे की पंतप्रधान ताशकंदला गेल्यानंतर ते परत येणारच नाहीत आणि ते परत आलेच नाहीत तर आपली चौकशी होणारच नाही आणि कोणच आपल्याला शोधू शकणार नाही.
त्यामुळं त्यांचा दावा असा होता की भारतात असं कुणीतरी होतं ज्याला लाल बहादूर शास्त्रींच्या पुढं होऊ घातलेल्या मृत्यूची अगोदरच खबरबात होती. पण या पत्राची शेवटपर्यंत संपूर्णपणे चौकशी कधीच करण्यात आली नाही. पण या पत्राच्या प्रकरणानं पुढं बत्तीस वर्षानंतर नवं वळण घेतलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अमेरिकेच्या सी I A या संस्थेचे एक निवृत्त अधिकारी असणाऱ्या वॉल्टर मॅकिंटोश यांनी एक आर्टिकल लिहून असं सांगितलं की हे पत्र खरं तर सी I एनंच लिहिलं होतं. सी I एनं हे पत्र प्लॅन्ट केलं होतं कारण भारत आणि रशिया यांच्यामध्ये दुरावा निर्माण व्हावा म्हणून. कारण ताशकंदहून Lal Bahadur Shastri परत आल्यानंतर त्यांना या पत्राचा सुगावा लागला असता आणि असं खोटं पत्र लिहिल्याबद्दल रशिया आणि भारत यांच्यात वाद निर्माण झाला असता. पण खरं तर या पत्राचा सुगावा अगोदरच के जी बीला लागला आणि के जी बीनं पुढचा वाद टाळण्यासाठीच लालबहादूर शास्त्रींची हत्या केली असा दावा मॅकिंटोश यांनी केला. जर नीट विचार केला तर प्रश्न असा पडतो की भारत आणि पाकिस्तान यांच्यात समझोता करण्याच्या उद्देशानं रशियानं भारत आणि पाकिस्तानला आपल्या भूमीवर म्हणजे यू एस एस आरच्या भूमीवर बोलवलं होतं. आपल्या देशाच्या भूमीत बोलवून रशिया भारताच्या पंतप्रधानाचा खून का करेल असा प्रश्न anuj_dhar विचारतात. जर त्यांना असं काही करायचंच असतं तर ते त्यांनी के जी बीच्या मार्फत भारतातच केलं असतं किंवा इतर जगातल्या कुठल्या तरी भूमीवर केलं असतं, त्यांनी स्वतःच्या भूमीवर केलं नसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भारत पाकिस्तानचा समझोता करून रशियाला त्यातून मोठेपण मिळवायचं होतं, त्यांना उलट आपल्यालाच दोष देऊन घ्यायचा नव्हता. आणि नंतर लक्षात आलेल्या घटनाक्रमानुसार Lal Bahadur Shastri यांच्या मृत्यूची चौकशी तिथल्या के जी बीनं किंवा तिथल्या यू एस एस आरच्या पोलिसांनी त्यांच्यापुरती मर्यादित केलेली होती. त्यांनी जान मोहम्मद आणि इतर दोन रशियन कुक यांची चौकशी केली होती. तेव्हाच्या तिथं उपस्थित असणाऱ्या अनेक अधिकाऱ्यांची चौकशी केली होती. त्यांनी Lal Bahadur Shastri यांचं पोस्टमार्टम करण्याची देखील तयारी दर्शवलेली होती, ज्याला भारत सरकारनं नकार दिला होता. आता तुम्ही म्हणाल की हा खून सी I एनं केला होता, तर त्याला देखील पुरावा नाही, कारण तेव्हाचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असणाऱ्या लिंडन जॉन्सन यांनी भारत आणि पाकिस्तान यांच्यात समझोता घडवून हे युद्ध थांबवल्याबद्दल खरं तर रशियाचं देखील कौतुक केलं होतं. तेव्हा सी I एला अशा प्रकारचा खून करून भारताशी दुश्मनी करण्याची काहीच गरज नव्हती, कारण त्यावेळी जग ऑलरेडी दोन गटामध्ये विभागलेलं होतं. सी I A किंवा अमेरिका अशा प्रकारची कोणती चूक करेल असं देखील वाटत नाही असं anuj_dhar म्हणतात. मग Lal Bahadur Shastri यांच्या मृत्यूच्या मागं कोणत्या भारतातल्या अंतर्गत शक्तीचा हात होता का असा प्रश्न नेहमीच पडत राहतो. पण या प्रश्नाचं देखील समाधानकारक असं कोणतंच उत्तर मिळत नाही.
पण एकोणीसशे सत्याहत्तर साली तेव्हाच्या जनता सरकारनं Lal Bahadur Shastri यांच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी एक आयोग नेमला. त्या आयोगासमोर चौकशीसाठी येणार होते लालबहादूर शास्त्रींचे डॉक्टर आर एन चुग आणि तेव्हाचे Lal Bahadur Shastri यांचे जुने कुक स्वयंपाकी असणारे रामनाथ. पण अत्यंत गूढरित्या लालबहादूर शास्त्रींचे डॉक्टर असणाऱ्या आर एन चुग यांचा दिल्लीमध्ये अपघातात मृत्यू झाला, तर दुसऱ्या एका अपघातात रामनाथ यांचा स्मृतिभ्रंश झाला. त्यामुळे प्रश्न असाच नेहमी पडत राहतो की यामागं नक्की काय होतं. पण तरीसुद्धा इथं एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे लालबहादूर शास्त्रींना एकोणीसशे एकोणसाठ साली पहिला हार्ट अटॅक आलेला होता. त्यानंतर त्यांना भारताचे पंतप्रधान झाल्यानंतर एकोणीसशे चौसष्ट सालीच दुसरा हार्ट अटॅक आला होता. त्यामुळं त्यांचा हा तिसरा हार्ट अटॅक एक नैसर्गिक मृत्यू तर नव्हता ना, असा देखील प्रश्न पडत राहतो. लालबहादूर शास्त्रींचा मृत्यू, त्यांच्या मृत्यूनंतर निर्माण झालेले अनेक प्रश्न, भारत सरकार, रशियन सरकार किंवा त्यावेळी त्या प्रकरणामध्ये गुंतलेल्या अनेक लोकांनी आपले आपले इंटरेस्ट, या सगळ्यामध्ये भारत सरकारनं अजून देखील काही लालबहादूर शास्त्रींच्या मृत्यूसंबंधीच्या फाईल्स राखून ठेवलेल्या आहेत, त्या लोकांच्या समोर आणलेल्या नाहीत. त्याचबरोबर रशियन सरकारकडून देखील कोणत्याही प्रकारची माहितीची मागणी भारत सरकारने आज अखेर केलेली नाही. हे सगळे प्रश्न पुन्हा पुन्हा पडत राहतात. लालबहादूर शास्त्रींच्या मृत्यूबद्दलचे सगळ्या फॅक्ट्स आम्ही तुमच्यासमोर मांडलेले आहेत. आता तुम्ही स्वतः या गोष्टीचा विचार करा की लालबहादूर शास्त्रींच्याबद्दल, भारताच्या पंतप्रधानांच्या मृत्यूबद्दल तुमचं एकूणच काय मत आहे, त्यांच्याबरोबर काय झालं असावं असा तुम्हाला अंदाज वाटतो तो तुम्ही कमेंटमध्ये लिहा. त्याबद्दल आपण कमेंट्समध्ये चर्चा करूया. लालबहादूर शास्त्रींच्या या रहस्यमयी मृत्यूला आज अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली. लालबहादूर शास्त्रींसारख्या एका महान नेत्याला, त्यांनी दिलेल्या जय जवान जय किसान या नाऱ्याला, त्याचबरोबर त्यांनी ज्या प्रकारे भारताचं नेतृत्व एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये केलं, या सर्वांबद्दल आम्ही लालबहादूर शास्त्रींना सलाम करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Marathi Bana.